एवढं की लवकर मला सामान आणायचे, मग मला चहा करून देणार.
ए जरा ए साखर थोडीच आहे ह्याच्यामध्ये. जा सगळ्याला एकदा चहा टाकते. आता झाले मला चहा फक्त खालीवरी करायचा. भाजी झाली, भाकर झाली, जा साखर आणा हुडकून.
मम्मी कसं वाटत
आण इकडे, मी वाटते तू साखर आण.
गेलास का नाही आज?
आण इकडे.
त्याला
त्या गण्याला हुडकत असती का साखर? हुडकत मग. ये लवकर घेऊन, लवकर ये गण्या, लवकर ये. बघ आज उशीर झालाय. मला वाटलं आज बायाचा काय मिळ नाही म्हणून बसले आपलं इथं गमळ टमळ करीत.
थांब, मी जातो.
पाच भाकरी केल्या आता, वा वालाची शेंग केली, मला शाबू करून नेले. आज तेल नाही आज पापड्या तळायला.
मम्मी मम्मी अगं साखरच नाही की.
काव
म्हणे तर काय बाबा काय बघ
तुला तर काय नाही रे बाबा, कोणत्या कामाला सांगायच्या लायकीचाच नाही तू तर.
काय सगळं चाळलंय बघ जाऊन.
काय जाऊन आला की चाळून लगेच सगळं चाळलं म्हणायला या. काय चाळून आला?
साखरच नाही.
ए आण janu, janu आण लवकर बाई, उशीर व्हायलाय मला लय पोटात ही व्हायलंय, काल व्हायलंय.
थांब मम्मी तू बघायला का.
आता चहा प्यायचा आहे, स्वयंपाक झालाय, स्वयंपाकाच्या आधी चहा पिन म्हणलं.
मम्मी मम्मी साखरच नाही आतमध्ये. हो मम्मी बघ आता बघितलं सगळ्यांनी.
ह्या ह्या पेटीत बघा,
मम्मी साखर दिसायली सगळं हुडकलं.
त्या दिवशी मी भरली होती की. अरे हाता घालून नुसतं डोकं मुंडक मुंडक डोकं नका र, बघा ना कशात भरली हाय नाही.
तर काय
काय
तिथं तिथं हुडकून काहीच फायदा नाही. काल ह्यांनी साखर का उघडी ठेवती, ते दोन किलोची दोन किलो साखर कुत्र्याने घेऊन गेले.
हा आता
अ, मम्मी आम्ही उघडी नव्हती ठेवली काल.
असा कसा पसारा ठेवताव ग? कोणी पसारा ठेवला होता? तुम्हाला लक्ष करा येत नव्हतं?
मी केलं तर पुन्हा नाना आई नाना आले ते चहा, आई नाना आले चहा पिऊन गेले.
आ सगळं आवरून जायले का नाही मी?
पुन्हा ही लेकरं शाळेत गेले आणि त्यांनी मांडीवर तरी साखर ठेवून गेले आणि साखर पुन्हा कुत्र्याने नेली. ते बी मी पुन्हा दुकानात येऊस तर मला ते ह्याने आप्यानं सांगितले, म्हणजे आज तुमच्या शेडमधून साखर नेली कुत्र्यानं. त्यांनी मग उचलून ठेवली, पण मला आता ते कुत्र्याने तोंड लावले, म्हणलं कशाला आणायची, म्हणून मी आणली नाही.
आता काय करा, आता बिगर चहा करा. आता साखरच नाही, आता माझ्या पुरती हाय. आता हवडीच साखर आहे, मी आता हवड्या साखरेचा चहा करते आणि पिऊन जाते. एक तर माणसाला रुपया रुपयाला माणूस तरही हाय, तेल नाही भाजीला ना कशाला तेल नाही. आणि ही खुशाल लक्ष करीना झाले काय नाही. इथं सगळं सामान जमा करून ठेवते, होईल तेवढा पसारा आवरून जायचं. मी माझी मी बघत या बरं सगळं आवरून जाते, लेकराच्या जीवावर नसतंय म्हणून. तरी साखर घालवायची ती घालवली. आठ दिवस जायची साखर होती, एकदा दोन किलो आणून दिली ती नानानं, पुन्हा लागल कमी जास्त म्हणून.
आता का नाही तुम्ही, आता तुम्ही भाजी न्यायची नाही, भाकर न्यायची नाही, शाळेतला भात खायचा आज तुम्हाला चहा नाही ना पाणी नाही. गुडघ्या इतका चहा लागतोय आज कुणालाच काय नाही. हिता का नाही अशी हाणायला आली ना, हिला तर अशी हाता खालून काढते ना, हिला ध्यानातच बसलं पाहिजे माईचा अवतार का आहे ती रिअल मध्ये. तिचा अवतार ना तिला वाटायला माय काय करते म्हणून. तुला माईचं रंगरूप खरं दावलंच नाही वाघिणी अजून. तिला काम सांगितलं की त्याला सांगती, त्याला सांगितलं की ती काय काम ऐकत नाही, ह्याला सांगती. एका ठिकाणाहून राजधानी ठेक टेक हाणती, तुझी टेकच काढी ते. मला साखर तर नाही गावसारी, ती दुसरी असेल साखर, थोडी मोठी साखर होती. साखर तर नाही हुडकून ती मला. तुम्हाला सांगते आज, आज बिगर चहाचं शाळेमध्ये सुधारायचं. आणि साखरच कशी घरामध्ये आणता आणि कसा चहा होतोय तीच बघते आता. तुमचा चहाच बंद करून टाकते. खुशाल जर एवढी मोठी साखर कुत्र्याच्या हवाले. तुम्हाला तर काय होतंय घरात असता मग लेकरं शाळेच्या दास्तीला हे असले तर लक्ष करायचं.
आता हे का आता मी तर चहा पित नाही, ही चहा करून पिते तर.
मग करून प्यायला म्हणजे काय झालं, इथं बाज आहे, तुम्ही इथंच असताना लक्ष करायचं नाही का?
आता कवानात नेली तर माहितीच नाही तर.
रस्त्यालाच येत आहो तिकडं वाट लावायला. बघा आता कसं करायचं, करायचे आता माझ्या पुरता चहा. बसा उपाशी पुन्हा कुणाला कसं करायचं.
मम्मी सगळं आवरून ठेवतं काय, पुन्हा नानाने येऊन मागून चहा केलता.
आता नाना आली चहा प्यायला. नाना आता साखर तर आज नाही, नानाला आता साखर बी आणा म्हणावं. चहा पिऊन गेल्यावर साखर फक्त उचलून ठेवली इथं रे वर ठेवला आधार तर होत आहे अशी मशनीवर.
अगं सगळ्या डब्यात ठेवून गेलते मी, नानाला सांगून गेलते, तरी नाना ती प- मध्ये ठेवलेली साखर मी त्या पिशवीत फोडली.
मग आज काहीच बोलू नका आता कुणी. तुम्ही मला शानपणा शिकवूच नको, तू तर शिकवूच नको. तुझा तर शानपणाच ऐकू वाटत नाही मला. ती शानपणा तुझा का नाही, तुझा शानपणाच बंद करते आता मी. हा आता गपचूप जायचं. काल शिळ्या भाकरी ते ना तशाच ठुल्या, अजिबात कुणी भात आणि भाकरी खाल्ल्या नाही का. आणि तर भीक मागायची वेळ आली या आणि तुम्हाला तुम्हाला कळना झाले कसं खावं काय खावं म्हणून. चालली माय आपलं करून. तुम्हाला वाटायला हा काय आम्हाला ही आहे. दुधाचा घोट जर मी संध्याकाळी येईपर्यंत उडला ना तर तुम्हाला सांगते. ह्याला तर लय लागते, दुधाशिवाय ह्याचं तर जेवण नाही. दुधच मागायला आहे तीन टाइम. ह्याला भाजी भाकर म्हणलं की ह्याच्या नरड्याच्या खाली उतरणा झाली. तीन टाइम दूध, ही दुधावरच आहे नुसता. डोक्याचं झिपरं इकडून इकडून वाढविलंय, डोक्याच्या झिपऱ्याला त्या बघायचं कुणी? हा जाऊन त्याला भादरून की का दोन रुपयाच्या पतीनं करू चपी. हाय आज चहा खा, कसं खाताव तसं.
माणसाला एक तर इदुळा कामाची धावपळ असते. आता तर काय झालं, दोन तीन दिवस सहाला उठले, उठायला की पाणी ठुल्याला असतंय की म्हणतात मम्मी आम्ही आंघोळ करायची का, मम्मी आम्ही आंघोळ करायची का, तेच सुरू आहे. उठलं की झालं आंघोळ केलं की नवरे बावरेच होते. तर त्यानं तर रात्री कवा आंघोळ केली डोक्याचं त्याला करू नको म्हणलं. रात्री तू दोन दोन बातक्याहून वाचलास, तुला अजून लय हाणला असतं, मी लय संकित होते आणि तू बी आहेस. तुला वाटत असेल माईला काय कळत नाही, माई इडी आहे. माई इडी नाही. तुला नीट कराय दोन बी मिनिटं मला लागत नाही, दोन बी मिनिटं.
आता गारवा चालू आहे, आधीच तर आपल्या शिकून पैशानं पाणी गार पाण्यामध्ये ह्याच्यामध्ये लय खेळायचं नसते.
हा आणि आंघोळ्या म्हणल्या का नाही हिला तर का नाही लयच भारी वाटतंय तिला तर तीन टाइम दोन टाइम आंघोळ डोक्यावरून करायला सांगितली तरी करीन. हिची तर का नाही आता बघा कशी हिची फजिती करते. ते लाड बस करा आता, हिमट धर लाड तुझा, बघू दे तुम्हाला आता तुझा लाडच कसा होतोय की. तुझ्या लाडाचा मी धाडाच करते. आणि शाळेतून आल्यानंतर ही कुठं जाती ती मला सांगायचं, आणि ती कुठे जातोय ती तू मला सांगायचं. ही दोघं जण मिळून कुठं काय करतात काय धिंगाणा घालते ती तू सांगायचं, आणि तुम्ही दोघा जणांना हात सांगायचं. आलं ना लक्षात? हा. आणि काम निर्मळ आरमळ करून व्यवस्थित ठेवायचं. ते अलीकडचा रॅक पुसून घ्यायचा.
भांडे ठेवलं.
हा बा बिगर भांड्याचा ते रॅक खाली गेलाय वर अलीकडचा घुशीच्या बोळाना पाय खाली गेलाय भसभासा त्या रॅकचा. ती रॅकचं वरचं सामान काढायचं आणि वर आधार त्याला काहीतरी इटा रचून घुशीनं ती सगळं कोबा फुटून खाली गेला.
सग सगळं कोबर फुटला आता.
ते रॅक मोडल की पण वजानं, आणि त्याच्यावर पिठाचे डबे ठेवू नका. घुशीनं सगळं खाली गेलंय आता बघितलंय मी. शाबू दे आम्हाला, फला नदी बिस्ता नदी, सामान कोणी ठेवायचं. मला तर लय लागत हिरव्या हिरव्या मिरच्याचा ठेचा घेऊन जा. दाताडा काढू नको ना, लय मारीन मी तुला. आज भाकरी नाही तुम्हाला ना, भाजी नाही आज. आज दोन भाकरी आणि भाजी करून ठेवली तुम्हाला. तुम्हाला का नाही आज उपाशीच मारते. तुम्ही साखरेचा कुठं निकाल लावलाय आणि तुम्ही कशाच बावरे होता ते मला कळू द्या. चहा तर नाहीच नाही तुम्हाला, तुम्हाला आज भाजी भाकर बी नाही.
दोन किलो साखर कुत्र्याला चारली यांनी.
कुणी शाईनं चारली.
लेकरं
आता ही शाळेत गेले असतील निघून, ती नाना ते चहा करून पेते, तिथं ठुला असेल, ठुली साखर की हे गेले आपलं इकडं तिकडं फिरत येत. मग आता घरातलं उचल,
ए नाना इथंच होते, आई इथंच होते. त्यांनी काय केलं?
मग आता त्याईनं काय करते, उचल बाबा उचलेल म्हणून ठुले असेल तशी.